Konkan म्हणजे देवभूमी, Konkan म्हणजे सौंदर्य आणि Konkan म्हणजे महाराष्ट्राचं वैभव. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी असा हातात माईक घेऊन का बोलतोय, कारण की माईकचा जो कॉर्ड असतो ना मागचा, जो आपण इथं टी शर्टला वगैरे इथं अडकवण्यासाठी असतो, तो ब्रेक झालेला आहे. त्यामुळे आता ह्या माईकचा कितपत उपयोग होईल माहीत नाही. म्हणजे बघा, एवढा स्ट्रगल चालू आहे आणि तुम्ही लाईक करत नाही राव, लाईक करा पटापटा पटा. सो चलो, तुम्हाला व्हिडिओचं टायटलवरून कळलं असेल की आजच्या व्हिडिओत तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे. सो बेसिकली मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की आपण आत्तापर्यंत ज्या काही कोकणात ट्रिप केल्या, म्हणजे लास्ट 1 इयरमध्ये, आता ऑलमोस्ट 1 इयर कंप्लीट होऊन गेलेलं आहे आपल्या YouTube चॅनलला, एक वर्ष पूर्ण झाले आणि त्याच्यावरती काहीतरी 3-4 महिने झालेले आहेत. सो त्या हिशोबाने आपला सबस्क्रायबर बेस कमी आहे, आपले व्ह्यूज कमी आहेत, पण डोंट वरी, तुमचा सपोर्ट आहे, तुम्ही पाठीशी आहात म्हणून सगळं चाललेलं आहे. आणि आपले आत्ता किती 620 का काहीतरी सबस्क्रायबर आहेत, म्हणजे आता मला कन्फर्म आकडा माहीत नाही, पण ठीक आहे, 620 तर 620, 620 काय कमी आकडा नसतो. सो ह्याच 620 लोकांसाठी किंवा जे काही आत्तापर्यंत 70-80 हजार व्ह्यूज झालेले आहेत आपल्या टोटल व्हिडिओचे, त्या सगळ्या लोकांसाठी मी आपली ही जर्नी अशी चालू ठेवणार आहे. सुंदर सुंदर भन्नाट असे व्हिडिओज घेऊन येणार आहे आणि भरपूर सारे तुम्हाला म्हणजे आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर ऑलमोस्ट तुम्हाला आता ह्या पुढच्या 1-2 महिन्यात येत ना कंटिन्युअसली ट्रेकिंग आणि पावसाळ्यात म्हणजे ज्या ट्रिप आपण करू शकतो त्या सगळ्या मी करणार आहे आणि त्या प्रत्येकाचे व्हिडिओ डिटेल माहिती सगळे आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. सो अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रामध्ये, तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण मदत होईल आणि थोडीफार आपल्याला सुद्धा मदत होईल. म्हणजे आपलं अजून चॅनल मॉनिटाईज व्हायला भरपूर वेळ आहे, पण जर तुम्ही तेवढा प्रतिसाद दिला, तेवढा सपोर्ट दाखवलात, तेवढे सबस्क्रायबर आपले झाले, तेवढे व्ह्यूज आपले झाले, तर तेही लवकर होईल आणि मग अजून तुम्हाला छान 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 पद्धतीने व्हिडिओज पाहता येतील. म्हणजे कसं आहे ना की तुमच्याकडनं सपोर्ट मिळाला, तुमच्याकडनं काही प्रतिसाद मिळाले, तुमच्या छान छान कॉमेंट्स आल्या, तरच मी काहीतरी पुढे करू शकतो किंवा तरच मी एक स्टेप पुढे जाऊ शकतो. आणि ती स्टेप म्हणजे चांगला एक कॅमेरा घेण्याची, चांगला माईक घेण्याची किंवा ट्रॅव्हलवरती, ट्रिपवरती पैसे खर्च करण्याची. अर्थात तुम्हाला तर माहिती आहे ट्रॅव्हल ब्लॉगिंग किंवा ट्रॅव्हल कंटेंट बनवणं हे किती अवघड गोष्ट असते, म्हणजे त्यात खूप पैसा लागतो वगैरे. ठीक आहे, आता मी ते सगळं आत्ता काय बोलत नाही, आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओवरती फोकस करू, ह्या गप्पा आपण नंतर कधीतरी मारूयात. सो आज आपण पाहणार आहोत, म्हणजे आता ही आपली एक सिरीज काइंड ऑफ नाही म्हणता येणार, पण मी असे एक दोन किंवा तीन तरी व्हिडिओज मी बनवणार आहे की कोकणातली मंदिर आहे आणि त्या मंदिराचा इतिहास काय किंवा ती तुम्ही कशी पाहू शकता. अर्थात त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलवरती आहेत, ते नसतील पाहिले तरी पहा. आणि आज जे 3 मंदिरं दाखवणार आहेत त्या 3 मंदिराचे सुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत. त्याच्या लिंक्स पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्या पण नक्की चेक करा. पहिला हा व्हिडिओ पहा, मग ते डिटेलमध्ये ते व्हिडिओ पाहण्यासाठी त्या लिंकवरती क्लिक करा किंवा आपल्या चॅनलवरती सर्च करत तर तुम्हाला इझिली मिळून जाईल. सो चलो आता जास्त डिले नाही करता आपण पटकन सुरुवात करूयात आपल्या पहिल्या मंदिराला, आपल्या पहिल्या भागाला आणि पहिल्या मंदिरात आपण आता जाऊयात. सो चलो.
लाडघर बीचवरून पुढे Parshuram भूमीला जाताना आपल्याला हे एक वेळेश्वर मंदिर लागते मध्येच. सुंदर मंदिर आहे. कोकणाची हीच तर खासियत आहे मित्रांनो, इथं तुम्हाला मंदिरं खूप छान छान बघायला मिळतात. आणि इथूनच समोरच एक समुद्रकिनारा सुद्धा आहे. बहुतेक तो लाडघरचाच एक कनेक्टेड बीच असणार आहे. इथं आपण आपल्या चपला काढून हा त्याचा प्रवेशद्वार दिसतोय, इथून मंदिरात एंट्री करायची असते. हा असा काहीतरी कौलारू मंदिराचा सभामंडप आहे. अतिशय शांतता आहे, त्यामुळं मी पण हळूहळू बोलतोय. नंदीची सुंदर अशी प्रतिकृती. बहुतेक इथं कुठला तरी उत्सव वगैरे पार पडला असं दिसतंय, कारण की मंडप घातलेला आहे आणि लाइटिंग वगैरे, लाईटच्या माळा वगैरे सुद्धा केलेल्या आहेत. दरवाजा उघडून आपण आतमध्ये प्रवेश केला आहे. हा मंदिराचा मुख्य गाभारा. मंदिर तर बंद दिसतंय इथे. शिवशंभू मंदिराची पिंड दिसते आपल्याला. सो मित्रांनो, आपण Parshuram Bhumi मंदिरात पोचलेलो आहोत. या असा पायवाट्याने तुम्ही खाली मंदिराकडे जाऊ शकता.
सुंदर अशी पृथ्वीची प्रतिकृती आणि त्याच्यावरती भव्य दिव्य असा परशुरामांचा पुतळा, परशुरामांची मूर्ती. चांगलं मेंटेन पण केलेलं आहे, इथं स्वच्छता पण चांगली आहे. आतमध्ये बहुतेक शूटला परमिशन नाही आहे, परवानगी नाही आहे, त्यामुळे आपण शूट करू शकेन की नाही don't know. इथून एंट्री आहे. सो मित्रांनो, फायनली आपण आसुत गावात पोहोचलो आहे. मस्तपैकी इथं छतावरती अशा सुपाऱ्या वाळत घातल्यात. हे असं बाहेर तुम्हाला कार पार्किंग आहे, तुम्ही बाईकसुद्धा पार्क करू शकता. आणि हा सुंदर असा आत्ता अलीकडंच सिमेंटचा रस्तासुद्धा बनवलेला आहे. खूप छान छान सुंदर सुंदर घरं आहेत आणि इथं खूपच छान असं वातावरण आहे मित्रांनो. मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यातून आपण ही अशी एक पायवाट दिलेली आहे आणि हीच पायवाट आपल्याला पुढे केशवराज मंदिराकडे घेऊन जाते. खूपच मस्त वाटतंय. थोडासा ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे थोडासा घाम भरपूर येतोय, पण ठीक आहे. मी तुम्हाला आत्ताच म्हणलं तसं ह्या निसर्गामध्ये हे सगळं वर्थ it आहे. आणि हा जो नजारा आहे तुम्ही बघताय किती सुंदर दिसतंय सगळं. सो चलो पुढे जाऊयात अजून.
सो मित्रांनो, फायनली पाऊण तासाचा ट्रेक करून आपण केशवराजच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत. केशवराज हे गर्द झाडीत वसलेलं एक मंदिर साधारणपणे 1000 वर्षापूर्वी जुने आहे असं सांगितलं जातं. या मंदिराची रचना उत्तम असून बांधकाम संपूर्णपणे दगडी बांधकाम आहे. देवळाच्या आवारात दगडी गोमुख आहे, तिथून 12ही महिने पाणी वाहत असतं आणि गोमुखाच्या वरच्या टेकडीवर नैसर्गिक एक झरा आहे.
व तेथूनच दगडी पन्हाळीमार्फत देवळापर्यंत पाणी आणले जाते. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस मारुती तर उजव्या बाजूस गरुड आहे. मंदिरातील विष्णू मूर्ती तर फारच सुंदर आहे, ते आता मी तुम्हाला थोड्याच वेळात ती दाखवतो. या विष्णुमूर्तीच्या हाती शंख, चक्र, गदा, पद्म अशी 4 आयुधे देखील आहेत. आणि या मंदिराची एक जी आख्यायिका आहे ना, ती अशी आहे की हे देऊळ आहे ना पांडवांनी एका रात्रीत बांधलं होतं असं सांगितलं जातं. हे मंदिर गावापासून थोडंसं एका बाजूला आहे, म्हणजे आपण जे आत्ता आसूद गाव किंवा आसूद बाग देखील म्हणतात त्याला, आसूद बाग जे गाव आहे ना त्या गावापासून हे मंदिर थोडंसं बाहेर आहे. म्हणजे गावापासून साधारणपणे जसं आपण आत्ता मी तुम्हाला आपला प्रवास दाखवला, एक 15-20 मिनटं आपण चालत पुढं आल्यानंतर हे आपल्याला मंदिर मिळतं. सर्वसाधारणपणे विष्णू आणि विष्णूंची पत्नी म्हणजेच लक्ष्मी यांची देवळे मुख्य वस्तीत किंवा गावाच्या मध्यभागी वगैरे अशी असतात आणि जे शंकराची महादेवाची मंदिरे असतात ती गावाच्या बाहेर किंवा एका वेगळ्या गावाच्या थोडंसं बाजूला वगैरे असतात. पण केशवराज मंदिर हे या गोष्टीस अपवाद आहे. या ठिकाणी कार्तिक महिन्याच्या पहिल्या एकादशीपासून उत्सव सुरू होतो. तो त्यानंतर सुमारे 5 दिवसापर्यंत हा उत्सव सुरू असतो. पौर्णिमेच्या दिवशी इथं प्रसाद देखील असतो. दुसऱ्या एकादशीपासून 3 दिवस उत्सव असतो, तर त्रयोदशीला प्रसाद असतो. देवधर दीक्षित, ढमढेरे, दातार, दांडेकर, आगरकर, गांगल यांचे केशवराज हे कुलदैवत आहे. याशिवाय आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या परिसराला डोळ्यासमोर ठेवून श्री ना पेंडसे या महान लेखकाने गारंबीचा बापू ही अजरामर अशी एक कादंबरी याच परिसरावरती लिहिलेली आहे. गारंबीचा बापू या चित्रपटात देखील त्या लाकडी पुलापासून ते नारळी पोपळीच्या बागांपर्यंतचं सर्व चित्रीकरण केलेलं आहे. आणि मित्रांनो, खूप सुंदर कादंबरी आहे ती, नक्की वाचा. ॲक्च्युली मला पण वाचायची आहे, पण मी जोपर्यंत ऐकले ना तोपर्यंत खूप सुंदर आहे ती. Dapoli ला येणारा प्रत्येक पर्यटक इथं आवर्जून भेट देतोच आणि अजूनही तुम्ही भेट दिली नसेल तर नक्की या आणि ह्या मंदिराला भेट द्या. आणि या सर्वाचे संदर्भ म्हणजे तुम्हाला अजून ह्याच्याबद्दलची माहिती पाहिजे असेल ना तर समग्र Konkan दर्शन नावाचं एक पुस्तक आहे श्रीनिवास घैसास यांचं, त्यामध्ये पण तुम्हाला ह्याचा उल्लेख सापडेल. त्याच्यानंतर परिचित अपरिचित Dapoli तालुका असं एक पुस्तक आहे श्री प्राध्यापक डॉक्टर विजय तोरो यांचं, तर ते पण तुम्हाला पाहायला मिळेल.
सो मित्रांनो, तुम्हाला ह्या तीन मंदिरांची माहिती आणि त्याचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. अर्थात मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं याचे संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, नक्की चेक करा आणि सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. आणि लाईक करा आणि शेअर करा. Okay, tata, bye bye, thank you. I am Shree signing off, bye bye.